तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की आता मीराला नागदेवताची पूजा मंजिरीने करायला लावलेली असते, त्यामुळे वेदा खूप चिडते आणि म्हणत असते, आजी तुला माझी आई आवडत नाही म्हणून तू तिच्या जीवावर उठलीस का, म्हणून तू तिला मारायचा प्रयत्न केलास. त्याबरोबर आता मीरा लगेचच पुढे सरसावते आणि वेदावरती ओरडते. ती वेदाला सांगते, वेदा आजीला असं बोलायचं नसतं, आजी जे काही ठरवते ते कायम चांगलंच असतं, कळलं का तुला, सॉरी म्हण आजीला. पण वेदा काही आजीला सॉरी म्हणत नाही. त्यानंतर आता वेदा तिकडनं स्वतःच्या रूममध्ये निघून जाते. मीरासुद्धा आता वेदाच्या मागोमाग आलेली असते आणि ती वेदाला सांगत असते, वेदा बाळा हे बघ, आज तू जे बोललीस ते खूप चुकीचं होतं, आजीला तुझ्यामुळे खूप दुःख झाले, वाईट वाटले. मला सांग, आपण आपल्यापेक्षा मोठ्यांबरोबर हे असं उलट उद्धट बोलतो का? आ नाही ना. मला सांग, जर तुला कुठला मोठा असं वाईट म्हणाला की तू खूप मस्तीखोर आहेस वेदा, तू काहीच चांगलं काम करत नाहीस, तर तुला वाईट वाटेल की नाही, त्याचा रागही येईल की नाही. मग जर मोठी माणसं चांगलं काम करतात आणि लहान मुलं त्यांना म्हणाली की तुम्ही चांगलं नाही वाईट काम करता, तर अर्थात मोठ्या माणसांनाही वाईट वाटूच शकतं ना. त्यावर वेदाला तिची चूक कळते. वेदा म्हणते, आई सॉरी, मी आजीला उलटं बोलायला नको होतं. त्यावर मीरा तिला सांगते, सॉरी मला नाही, चूक आजीच्या बाबतीत झाली आहे ना, मग आजीलाच म्हणायचं. त्यावर वेदा म्हणते, ठीक आहे, मी नंतर बोलेन आजीला सॉरी, चालेल. त्यावर मीरा म्हणते, गुड. त्याबरोबर लगेचच आता हे सगळं काही अंबिका ऐकत असते. अंबिका मीराला म्हणत असते, मीरा तू फक्त वेदाचे लाडच नाही करत तर तू तिला शिस्त लागेल यासाठी सुद्धा प्रयत्न करतेस. खरोखर तुझ्यासारखी आई माझ्या मुलीला मिळाली यातच मी खूप सुखी आणि समाधानी आहे बघ. त्याबरोबर मीरा लगेचच म्हणायला लागते, अंबिकाताई अहो असं का म्हणताय, वेदा काय फक्त तुमचीच मुलगी नाही आहे, आता ती माझीसुद्धा मुलगी आहे, मी तिला माझी मुलगीच मानलं. त्यानंतर आता वेदा आईला सांगत असते, पण आई मला तुझ्याकडून एक प्रॉमिस हवं आहे. मीरा म्हणते, प्रॉमिस? बापरे, दिलं प्रॉमिस, सांग काय हवं आहे. त्यावर वेदा म्हणत असते, अगं आधी ऐक तर. मीरा म्हणते, माझ्या मुलीने मागितलं ना मग मी दिलं, बोल तू काय हवं तुला माझ्याकडून. त्यावर मीरा लगेचच आता वेदाला असं म्हणते, तर वेदा तिला सांगते की मला असं प्रॉमिस कर की आजच्या नंतर आजीने जर तुला असं काहीतरी करायला सांगितलं तर तू आजीचं नाही ऐकणार, प्रॉमिस? त्यावर मीरा म्हणते, हम्म. त्यावर अथर्व तिकडे येतो आणि म्हणतो, कर कर प्रॉमिस कर, वेदा अगदी बरोबर प्रॉमिस मागितलं आहेस तू, सांग आता. मीरा म्हणते, प्रॉमिस नाही करणार. त्यानंतर आता वेदा ही तिकडनं शूज घालण्यासाठी निघून जाते. तर आता लगेचच अथर्व हा मीराला म्हणायला लागतो, मीरा काल तू जे काही केलंयस ते. त्यावर मीरा म्हणते, मला उशीर होतोय, वेदा शाळेत जायला निघाली आहे, तिचा डबा भरायचा आहे, अजून तिची पाण्याची बाटली वगैरे द्यायची आहे, तर मी निघते. आणि मग मीरा लगेचच खाली किचनमध्ये येते. खाली येऊन ती विचार करत असते, नशीब सुटले, आता जर वेदाचे बाबा ओरडले असते तर किती बरं प्रॉब्लेम झाला असता आणि ते आज कन्फर्म माझ्यावर रागवलेच असते.
काल मी असा मूर्खपणा केलेलाच आहे ना. त्यानंतर आता लगेचच इकडे मीरा किचनमध्ये काम करत असताना नर्मदा आत्या त्या ठिकाणी येते. आता नर्मदा आत्या मीराला किचनमध्ये बघते आणि म्हणत असते, बरं झालं इथेच भेटलीस. मीरा म्हणते, काय झालं आत्या, तुम्हाला काही हवं होतं का? आत्या म्हणत असते, माझ्या हाताना काही झालेलं नाही आहे, माझे हात धडधाकट आहेत, मला जर काही हवं असेल तर घ्यायला, आणि आमच्या घरात नोकरसुद्धा पुष्कळ आहेत, त्यामुळे आम्हाला हाताने काम करण्याची गरजसुद्धा नाही आहे. त्याबरोबर मीरा म्हणते, तुम्ही मला का शोधत होता आत्या, म्हणून मी विचारते. त्याबरोबर आत्या म्हणत असते, अथर्वने कॉफी मागितली आहे ते सांगायला. त्याबरोबर लगेचच आता मीरा म्हणत असते, बरं मी घेऊन जाते त्यांच्यासाठी कॉफी. त्यावर लगेचच आता मीरा ही कॉफी बनवते आणि त्यांच्या खोलीच्या दिशेने चाललेली असते. त्यावर लगेचच आता नर्मदा आत्या म्हणते, अगं ए तुला अथर्वसाठी कॉफी न्यायला सांगितली ना मी, मग? त्यावर मीरा म्हणते, हो त्यांच्यासाठीच नेते. त्याबरोबर लगेचच नर्मदा आत्या म्हणते, अथर्व तिकडे तुमच्या खोलीत नाही आहे, त्याच्या खोलीत नाही आहे, अथर्व इकडे आहे मायाच्या रूममध्ये. त्यावर हे ऐकून मात्र मीराला खूप मोठा धक्का बसतो. मीरा म्हणते, काय हे मायाच्या रूममध्ये काय करतायत? त्याबरोबर लगेचच आता नर्मदा आत्या मुद्दाम विचारते, कोण काय करतंय? त्यावर लगेचच मीरा म्हणते, वेदाचे बाबा नर्मदा आत्या का गेलेत तिकडे सांगा ना. त्याबरोबर लगेचच आता नर्मदा आत्या म्हणायला लागते, नवरा कोणाचा आहे? तुझा. गेलाय कुठे? मायाच्या खोलीत. का गेलाय मला का माहीत? त्याबरोबर लगेचच आता इथे मीरा म्हणत असते, मी बघते. आणि मग ती आता लगेचच आता मायाच्या रूमच्या दिशेने चालत पटापट पटापट येते. तिच्या मागोमाग नर्मदा आत्यासुद्धा हळूहळू दबक्या पावलांनी येते. आता लगेचच मीरा ही तिथे बघते आणि तिला खूप मोठा धक्काच बसून जातो, अगदी शॉक्ड. ती विचार करते, बरं झालं बरं झालं मीच हे सगळं बघितलं. जर हे सगळं काही आता अंबिकाताईंनी बघितलं असतं तर बिचाऱ्यांना किती वाईट वाटलं असतं. त्यात आता त्या तर ह्या जगातसुद्धा नाही आहेत. त्याबरोबर लगेचच आता इथे नर्मदा आत्या म्हणायला लागते, बघितलंस अथर्वचं मन कुठे अडकलंय ते, म्हणून म्हणते तू त्याला घटस्फोट देऊन टाक. त्याबरोबर इथे आता मीरा मात्र एकदम शॉक्ड झालेली असते, गप्प बसलेली असते, खटकन गप्प, काहीच उत्तर देत नसते. त्याबरोबर अथर्व आता मीराला बघतो आणि म्हणत असतो, ओ मीरा ये ना ये आतमध्ये, thank you so much for coffee. अगं तुला काय सांगू, बघ ना मायाचा पदर त्या पिनात कसा अडकला होता, तो फायनली मी काढला तेव्हा कुठे आता तिला जरा फ्री वाटते. त्याबरोबर हे ऐकून मीराला मात्र राग येतो. तर माया म्हणत असते, खरंच किती फ्रेंडली आहे हा Atharva, you are so lucky Meera की तुला अथर्वसारखा हजबंड मिळाला, नाहीतर बाकीच्या मुलींचं काय बघतोस ना आपण. त्याबरोबर लगेचच आता इथे अथर्व खुश होतो आणि हसतो. तर आता मीरा म्हणत असते, झालं हसून झालं, बघूनही झालं असेल ना, चला आता जा बरं आपल्या खोलीत, जर झालं असेल तुमचं इथलं तर. त्याबरोबर अथर्व म्हणतो की हो झालंय. मीरा म्हणते मग निघा ना. त्याबरोबर अथर्व हा लगेचच आता तिकडनं निघतो आणि स्वतःच्या रूममध्ये जातो. आता त्याला कळतच नाही की नेमकं मीरा असं का बोलली. तर इकडे आता मीरा ही लगेचच मायाला म्हणत असते, माया तुझं काय चालू आहे? तुला वाटत असेल की मला कळत नाही आहे म्हणून, तर मला सगळं कळतं आहे हां, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी फक्त शांत राहते, काही बोलत नाही आहे. याचा अर्थ असा काढू नकोस की मी तुला प्रत्येक वेळेस सोडून देत जाईन आणि काहीच बोलणार नाही. जोपर्यंत माझी सहनशक्ती आहे तोवर मी सहन करते. एकदा का सहनशक्ती संपली की मग मात्र माझ्यातली कालीदुर्गा जागी होते, ही गोष्ट लक्षात ठेव. त्याबरोबर लगेचच आता इथे अजित घाबरतो, त्याचबरोबर मायासुद्धा घाबरते. मग मीरा खरं तर मायालाच धमकावत असते, पण अजितही तिथे आल्यामुळे आता अजितलासुद्धा फुकटचा सल्ला मिळालेला असतो. अजितही घाबरलेला असतो. अजितला आता लगेच एक महत्त्वाचा फोन आलेला आहे असं अजित नाटक करतो आणि तिकडनं पळ काढतो. त्याबरोबर इकडे मीराला तर माहीत असतं की काही पर्सनल फोन वगैरे आलेला नाही आहे, तरीही ती आता म्हणते की हे बघ अजित भाऊजींशी मी नंतर बोलेन, पण तुला सांगते ते लक्षात ठेवायचं, माझ्या नवऱ्यापासून एक हात नाही चांगले चार हात लांब राहायचं, समजलं ना? त्याबरोबर आता लगेचच मीराने माझा नवरा असं हक्काने म्हटल्याबरोबर मुद्दामून आता नर्मदा आत्या तिच्याकडे बघून हसतात. त्याबरोबर लगेचच इकडे मायासुद्धा म्हणायला लागते, काय तर म्हणे नवरा. हं. आणि मग आता मीरा ही म्हणत असते गप्प बसा. तोपर्यंत अथर्व तिकडे येतो. अथर्व मीराच्या हातातली कॉफी घेतो, thanks offer करतो आणि निघून जातो. त्यानंतर आता आपण पाहतो की इकडे मीरा ही अथर्ववरती रागवलेली असते. अथर्व हा मीराला मनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मीराला प्रश्न विचारत असतो, पण मीरा अथर्वच्या एकही प्रश्नाचं उत्तर देत नसते, किंबहुना ती अथर्वला रिस्पॉन्सच करत नसते. आता ही गोष्ट अथर्वच्या लक्षात येते की मीरा ही आपल्याबरोबर बोलणं टाळते. अथर्व मीराला विचारतो, मीरा काय झालं, तू माझ्याबरोबर बोलणं का बंद केलं आहे? त्यावर मीरा तर अथर्वला काही सांगायला तयार नसते आणि मग ती अथर्वला सांगते की मला एका मुलीबरोबरचे तुमचे फोटो सापडले. त्याबरोबर अथर्व म्हणतो, काय मुलीबरोबरचे फोटो आणि माझे? त्यावर मीरा म्हणत असते, हो सांगा ना मग मी काय करू? अथर्व म्हणतो, मीरा हे शक्यच नाही आहे. त्यावर मीरा म्हणते, असेल शक्य तर काय करू मी? त्यावर अथर्व म्हणतो, कोण आहे ती मुलगी? त्याबरोबर मीरा सांगायला लागते, हे बघा वेदाचे बाबा, मला कुठलीच गोष्ट मनात कुजवत ठेवायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे जे काही आहे ते तोंडावर आणि स्पष्ट बोलण्याची मला सवय आहे. आणि मग ती अथर्वला म्हणते, तुम्ही मायाच्या खोलीत काय करत होतात? अथर्व हा हसतो आणि म्हणत असतो, तुला हा प्रश्न पडला? त्यावर मीरा म्हणते हो, तुम्ही उत्तर द्या. त्यावर अथर्व सांगत असतो की अगं तिच्या पदराची गाठ बसली होती, मी कॉलेजवरून तिकडनं उतरून येत होतो, म्हणून ती मला म्हणाली की फक्त एवढी गाठ काढून द्या आणि म्हणून मी तेवढी गाठ सोडवायला गेलो, बास इतकंच. त्याबरोबर मीरा म्हणत असते मग तो फोटो? त्यावर अथर्व म्हणतो कुणी दिला तो फोटो तुला? त्यावर मीरा म्हणते अननोन नंबर आहे. अथर्व तो नंबर चेक करतो तर तो नंबर दामोदर काकाचा असतो. त्याबरोबर लगेचच ऋषी अथर्व म्हणत असतो की तू आता काही काळजी करू नकोस, तू मला सांगितलंयस ना काय घडलंय ते, आता पुढे काय करायचं ते मी बघून घेईन. आणि मीरा खरंच विश्वास ठेव, जेव्हापासून अंबिका माझ्या आयुष्यातून निघून गेली आहे तेव्हापासून मी इतर कुठल्याही मुलीचा विचार केलेला नाही आहे. अगं नाहीतर विचार कर ना, लग्न मंडपात मी तुला असं का सांगितलं असतं की आपल्यात नवरा बायकोचं कोणतंही नातं नसेल, आपण फक्त नाही नावापुरतं नवरा बायको असू, विचार कर. त्याबरोबर मीरा ही विचार करायला लागते आणि तिलासुद्धा अथर्वचं बोलणं पटतं. त्यानंतर आता आपण पाहतो की अथर्वला मात्र काकाचा खूप राग आलेला असतो. तो विचार करत असतो की हा असा काका का वागला असेल माझ्याबरोबर, काय गरज होती ह्याला ही नसती करामत करून ठेवण्याची. नशीब मीराने ऐकलं म्हणून, जर मीराने समजूनच घेतलं नसतं, घर वगैरे सोडून जाईन असं काहीतरी बोलली असती तर मी काय केलं असतं, वेदाला कसं समजावलं असतं, असा सगळा प्रश्न आता अंबिकाला पडलेला असतो. अंबिका ही आता मीराकडे येते आणि मीराला म्हणत असते आज खऱ्या अर्थाने तू बायको शोभलीस, काय मस्त दरडावलंयस तो अथर्वना. आता नेक्स्ट टाईम फक्त मायाच काय इतर दुसरी कोणतीही मुलगी येताना दिसली तर अथर्व दोन पावलं मागे जातील. त्याबरोबर मीरा म्हणत असते हेच तर व्हायला हवं ना ताई, म्हणूनच तर मी आज त्यांना एवढं सुनावलंय असं म्हणत असते. त्यापुढे आता लगेचच मीरा ही म्हणत असते की ताई तू सांग ना तुमच्या आयुष्यातले काही जुने किस्से. मग आता लगेचच अंबिका ही अथर्व आणि ती दोघंजणं एकमेकाला पहिल्यांदा भेटलेले, त्यानंतर ते दोघंजणं एकत्र राहिलेले, एकत्र प्रेमात पडलेले, सगळे सगळे अगदी प्रसंग आता अगदी मनापासून अंबिका ही आता मीराला सांगत असते. मीरा म्हणत असते ताई माझीसुद्धा ना अगदी अशीच इच्छा होती, माझीही एक अशी छोटीशी लव्ह स्टोरी असावी, पण कशाचं काय आणि कशाचं काय गं, काय लव्ह स्टोरी बघतेस ना हे सगळं आता. त्याबरोबर अंबिका ही मीराला म्हणत असते काळजी करू नकोस, तुझ्या आयुष्यात सगळं काही छान होईल मीरा. त्याबरोबर मीरा म्हणत असते अगं ताई छानच की आहे माझं आयुष्य, वेदासारखी एवढी चांगली मुलगी आहे, तुझ्यासारखी बहीण आहे, एवढं मोठं घर आहे, मग झालं की सगळं. त्याबरोबर लगेचच आता अंबिका मीराला म्हणत असते मीरा मी ह्या सगळ्या गोष्टींबद्दल नाही बोलत आहे, मी तुझ्या स्वतःच्या आयुष्याबद्दल बोलतेय असं म्हणते.
अंबिका ही मीराला म्हणत असते, मीरा तुला काय वाटतं मला कळत नाहीये का? पण हे बघ, काळजी करू नकोस, हळूहळू तुझंही आयुष्य पुन्हा पूर्वीसारखं छान आणि सुंदर होईल.
त्यावर मीरा म्हणते म्हणजे? त्याबरोबर अंबिका म्हणत असते अथर्वबद्दल बोलते, काळजी नको करूस, हळूहळू तुझं आणि अथर्वचं नातंसुद्धा सर्व नात्यांसारखं नॉर्मल होईल, हळूहळू ते सुद्धा पत्नी म्हणून तुझा स्वीकार करतील आणि सगळं छान होईल.
सध्या अथर्व तुला बायको म्हणून स्वीकारत नाहीयेत, पण एक दिवस नक्कीच ते तुला त्यांची बायको म्हणून स्वीकारतील. आता हे ऐकून मीरा म्हणत असते की ताई माझी काहीच घाई नाहीये किंवा काही अपेक्षाही नाहीये त्यांच्याकडून.
सगळं काही हळूहळू त्यांच्या सोयीने व्हावं, बास एवढीच माझी इच्छा आहे.
तर आता इथे अथर्वने नोटीस केलेलं असतं की मायाचे आणि माझे फोटो बघून आता मीरा ही जरा डिस्टर्ब झालेली आहे.
आमच्यातलं सगळं काही छान नाही झालं तरी चालेल, आम्ही नवरा बायको म्हणून कधीच एकत्र नाही आलो तरी चालेल, पण आम्हाला वेदाचे आई बाबा म्हणून कायम एकत्र राहायचं आहे गं.
अर्थात कोणतीही बायको डिस्टर्ब होईलच. म्हणून मग आता अथर्व हा मीराला मनवण्यासाठी वेगवेगळे भरपूर सगळे प्रयत्न करत असतो.
त्यावर आता अंबिका म्हणत असते, कायम राहाल, काळजी करूच नकोस.
मग आता तो मीराचे फेवरेट कुल्फी घेऊन येतो आणि आता अथर्व मीराला ऑफर करतो, पण मीरा कुल्फी घेण्यापासून सुद्धा नकार देते.
त्यानंतर इथे आता अथर्वच्या लक्षात ही गोष्ट तर आलेली असते की आपले मायाबरोबरचे फोटो बघून मीराला राग आलाय.
अथर्व आता दोन तीन प्रयत्न मीराशी बोलण्याचे करतो, पण मीरा ही अथर्व बरोबर बोलतच नसते.
आता खरं तर दामोदर काकाने हे सगळं मुद्दामच केलेलं असतं.
आता अथर्व विचार करतो की मी काय करू म्हणजे मीरा माझ्याबरोबर बोलेल, काहीतरी तर मला सुचायलाच हवं, मला काहीतरी असं केलं पाहिजे की ज्यामुळे मीरा ही माझ्याशी लगेच चटकन बोलून टाकेल.
मुद्दाम त्याने अथर्व आणि मायाचे एकत्र फोटोज क्लिक केलेले असतात. पण मग आता अथर्व विचार करतो की दामोदर काकाला जाऊन जाब वगैरे विचारत बसण्यापेक्षा मी मीराचीच समजूत काढतो.
आता काय करू काय करू हा प्रश्न अथर्वला पडलेला असतो.
आणि मग मीराची समजूत काढण्यासाठी आता एक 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 वेगळे वेगळे प्रयत्न हे करून बघत असतात.
अथर्व विचार करतो वेदा. मग अथर्व वेदाकडे येतो आणि वेदाला सांगतो की तुझी आई माझ्याबरोबर बोलत नाहीये, तू सांग तिला माझ्याशी बोल.
त्याबरोबर आता लगेचच इथे खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं खरं तर अंबिकाला, पण तरीही अंबिका चेहऱ्यावर हसू दाखवत असते.
आता वेदा आधी तर ही गोष्ट करायला अजिबातच तयार नसते, पण मग अथर्व तिची खूप समजूत घालतो की वेदा बाळा हे बघ, प्लीज प्लीज मला आजच्या पुरतं मदत कर प्लीज.
त्यानंतर आपण पाहतो की इकडे अथर्व हा मीराला सॉरी विश करतो आणि तिकडनं निघून जातो. त्याबरोबर आता मात्र मीरा ही खाली बघते आणि घरी चाललेली असते.
वेदा ही आता खूप विचार करत असते. अथर्व म्हणतो वेदा प्लीज बाबासाठी इतकंही करू शकत नाहीस का तू, प्लीज बाबासाठी.
तर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने असाच घेता येईल.
त्याबरोबर मग वेदा म्हणते ठीक आहे मी करेन. आणि मग आता वेदा ही आता मीराबरोबर बोलायला तयार असते. तू बाबाबरोबर बोल असं ती सांगणार असते. पण तुम्हाला काय वाटतं, आता वेदाचं तरी मीरा ऐकेल का आणि अथर्वचं आणि वेदाचं प्लॅनिंग सक्सेसफुल होईल का आणि मीरा अथर्वबरोबर बोलेल का, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मीरा म्हणाली त्याप्रमाणे अथर्व आणि मीरा यांची लव्ह स्टोरी सुरू होईल की संपेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.